सर्वप्रथम तुम्ही मला खूप सारा सपोर्ट केलेला आहे. आता सपोर्ट करण्याची माझी वेळ आहे की तुमच्या चॅनलला मी सपोर्ट करणार आहे. तर बघा, खूप साऱ्या ताईंच्या दादांच्या कमेंट येत आहे आणि जेवढं होईल माझ्याकडून शक्य होईल तेवढ्या कमेंटचा रिप्लाय मी माझ्या शब्दात आतापर्यंत दिलेला आहे. सगळ्यांना त्याच्याबद्दल कल्पना आहेच. पण आता विषय येतो की काही गोष्टी अशा आहे की त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या सांगू इच्छित नाही गुगल ॲडसेन्स पिनच्या वगैरे, तर मी त्या ठिकाणी व्हिडिओ बनवूनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काही गोष्टी प्रोव्हाइड करत आहे. बट त्यापेक्षा पण अजून काही गोष्टी राहत आहे, जसं की गुगल ॲडसेन्स वगैरे काही प पर्सनल गोष्टी असतात गुगल ॲडसेन्सच्या पासवर्डच्या वगैरे, सगळ्या काही गोष्टीचा अंदाज घेऊन मी तुम्हाला माझ्याशी कनेक्ट होण्यासाठी एक माझा एक पर्सनल I D म्हणून माझी इंस्टाग्रामची I D मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कारण की बऱ्याच दादांनी ताईंनी मला कमेंट केलेली होती की सर तुमची जी इन्स्टा I D आहे तुमच्यासोबत कनेक्ट होण्यासाठी ती इन्स्टा I D please आम्हाला द्या. त्याचबरोबर तुमचं काही पर्सनल कॉन्टॅक्ट असा नंबर वगैरे, फोन नंबर, व्हॉट्सअप वगैरे ते सुद्धा आम्हाला प्रोव्हाइड करा, जेणेकरून आमचा जो कॉन्टॅक्ट आहे पर्सनली तुमच्यासोबत होईल आणि आमची जी आहे तुम्ही इनडायरेक्टली हेल्प करू शकाल. तर सगळ्यांचं आग्रहास्तव मी माझी जी इंस्टाग्रामची I D आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बट त्या ठिकाणी असे प्रश्न नका विचारू, असे मला मेसेज नका करू की व्ह्यूज क का येत नाही, व्ह्यूजसाठी काय करायचं आहे. त्याचबरोबर हां, तुम्ही प्रश्न कसे की आता काही लोकं फ्रेशर आहे याच्यामध्ये, त्यांना टायटल, थंबनेल, टॅक्स ह्या गोष्टीबद्दल माहिती नाही. बट मी ह्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एकदम व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सांगू शकतो. बट गुगल ॲडसेन्सबद्दल त्याच त्याचबरोबर यूट्यूब चॅनल नवीन खोललेलं आहे त्याच्यामध्ये काय काय सेटिंग करायची ह्या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. आता काही गोष्टी अशा आहे की ॲडसेन्सला अप्लाय केलं बट त्या ॲडसेन्सचं जे आहे गुगल ॲडसेन्स पिन जो आहे तो घरी आलेला नाही. ह्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागतं की माझ्यासोबत पर्सनल कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामला जायचं आहे, मला त्या ठिकाणी फॉलो करायचं आहे आणि गुगल ॲडसेन्सबद्दल किंवा यूट्यूबमध्ये रियूज कंटेंट आला त्याबद्दल किंवा कॉपीराईट स्ट्राईक आलं त्याबद्दल, तसेच तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे तुमची क्युरी मला पर्सनली विचारायचे आहे. म्हणजे असं विचारू नका की दादा व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. हा विषय राहिला आता सपोर्टचा, मी तुम्हाला सपोर्ट कसा करणार? तर बघा, त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे की एक पर्सनली असा माझ्या मी जसा बोलत आहे ना तसा एक व्हिडिओ शूट करायचा आहे की मी एक मराठी व्यक्ती आहे, मला ह्या ठिकाणी सपोर्ट करा, मी असे असे व्हिडिओ बनवते, हा हा टॉपिक आहे माझा. त्या व्हिडिओची लिंक मला माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही सेंड करा, मेसेज करा मला फॉलो करून त्या ठिकाणी. ती लिंक सेंड केल्यानंतर मी तुमच्या चॅनलचं नाव आणि त्या ठिकाणी लिंक आणि असाच एक व्हिडिओ त्या ठिकाणी क्रिएट करेल आणि प्रत्येकाच्या लिंक वगैरे त्या ठिकाणी एक सोयी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल आणि जेवढे काही आपले मराठी बांधव व्हिडिओ बघेल माझा ते सगळे तुम्हाला त्या ठिकाणी सबस्क्राईब करतील करतील. आणि व्हिडिओ जास्त लंबा नाही पाहिजे, एक ते दोन मिनटाचा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवा फक्त, जेणेकरून त्यांना पण एक ते दोन मिनटं बघायला गेलं पाहिजे आणि ते एक ते दोन मिनटातून तुमचा वॉच टाईम जेवढा काही बनेल तेवढी तुमच्या चॅनलला काय होईल रे त्या ठिकाणी हेल्प होण्यास मदत होईल. ही कारण की मी खूप सारे रिप्लाय येत आहे आणि प्रत्येकाचं मी ह्या ठिकाणी पर्सनली व्हिडिओ नाही बनवू शकत आणि प्रत्येकाचं हा मी एक व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी, जेवढे काही इंस्टाग्रामवरती मला फॉलो करतील, त्यांची लिंक शेअर करतील, त्यांचा एक व्हिडिओ बनवेल, त्यांच्या चॅनलचं नाव घेईल आणि त्यांच्या चॅनलबद्दल सांगेल की ह्या ताईंची, ह्या दादांची जी चॅनलची लिंक आहे ती ह्या डिस्क्रि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांना सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि त्याचबरोबर याच्यापेक्षा पण अजून काही क्युरी राहिल्या की बाबा माझ्यासोबत कोणाला पर्सनली इंस्टाला जुटायचं नसेल, काही प्रॉब्लेम असताना वैयक्तिक त्यांचे, तर मी त्यांच्यासाठी खास लाईव्ह सेशन पण या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून तुमचे जे क्युरी आहे, तुमचे जे अडचणी आहे, प्रॉब्लेम आहे, त्या ठिकाणी मी लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आता राहिला विषय चॅनल चेकिंगचा, की बरेच दा ताई त्या ठिकाणी कमेंट करतात, दादा पण कमेंट करतात की भाऊ आमचं या ठिकाणी चॅनल आहे ते एकदा चेक कर, आमच्या चॅनलमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे, काय काय मिस्टेक होत आहे, तर ते त्या पण चॅनल आपण लाईव्ह सेशनमध्ये त्यांचे चॅनलसुद्धा त्या ठिकाणी काय करणार आहे, चेक करणार आहे, त्यांच्या मिस्टेक लाईव्हमध्येच आपण त्या ठिकाणी दाखवून देणार आहे. लवकरच मी लाईव्ह सेशन घेऊन येत आहे, त्यासाठी ह्या सेशनला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवाबद्दलचं झालं तर तुम्ही शेअर करायचं आहे. मी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ते तुम्हाला समजले असेल. पहिले इंस्टाग्रामला जा, तिथं फॉलो करा आणि ज्या जेन्युइन जे अडचण आहे त्या अडचणीबद्दल मला मेसेज करा, कारण की खूप सारा आपला परिवार आहे तो मोठा होत आहे आणि प्रत्येकाचा रिप्लाय देणं शक्य नाही. मी जसं होईल तसं रिप्लाय देत आहे. तुम्ही बघितलं की जवळपास प्रत्येकाचा रिप्लाय मी जवळपास कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे. इव्हन तुम्ही चेक करू शकता, आपले एक दोन व्हिडिओ चांगले गेलेले आहे, व्हायरल झालेले आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाची जी क्युरी आहे, जी अडचण आहे ते त्या ठिकाणी खूप लंबे मेसेज टाईप करूनसुद्धा मी त्या ठिकाणी वेळातला वेळ काढून तुम्हाला दिलेला आहे आणि याच्यानंतर पण देत राहील. पण तुमचा पण सपोर्ट मला पाहिजे, कारण की तुम्ही सपोर्ट केला त्यानंतर मला पण मोटिवेशन मिळतं की नाही आपले मराठी बांधव मलासुद्धा सपोर्ट करताय. मग मी तुमच्यासोबत एक पाऊल नाही दहा पावलं पुढे चालायला तुमच्यासोबत आहे, ते काळजी करू नका. हां, तुम्ही आता व्हिडिओ टाकलेच नाही, तुम्ही दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहे तुमच्या चॅनलवरती आणि तुम्ही मला म्हणत आहे, बरेच कमेंट बघितले की दादा मला सपोर्ट करा, कसं करू? तुम्ही कमसे कम एक महिनाभर त्याच्यावर यूट्यूबवरती कंटिन्युटी दाखवा, दररोजचे दोन व्हिडिओ अपलोड करा, एक व्हिडिओ अपलोड करा, तीस दिवसाचे तीस किंवा साठ दिवसाचे साठ व्हिडिओ अपलोड करा. त्याच्यानंतर मला म्हणा की दादा मी एवढी मेहनत केलेली आहे अजून सुद्धा हे झाले नाही. विषय म्हणजे शॉर्ट व्हिडिओवाल्यांचा खूप मोठा डाऊट आहे या ठिकाणी, कारण की काही चॅनल मी बघितले की ते म्हणतात दादा आमचं चॅनल चेक करा, तर त्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, फक्त आणि फक्त काय केलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे. तर अजून बी सांगतो सगळ्यांना, माझी कळकळीची विनंती आहे, दयेची विनंती आहे, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकू नका. शॉर्ट व्हिडिओ पण एक रुपयासुद्धा अर्निंग होणार नाही, सबस्क्रायबर वाढतील पण सबस्क्रायबरचा बिलकुल त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होणार नाही. त्याकरता लॉंग व्हिडिओवरती जास्तीत जास्त काम करा, तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही बनवण्याचा काय करा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा वॉच टाईम त्या ठिकाणी कंप्लीट होईल. सबस्क्राईब कर कंप्लीट करणं काही मोठी गोष्ट नसती, विषय राहतो फक्त इम्पॉर्टंट तो म्हणजे watch time. Watch time complete करणं खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, त्याशिवाय तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होत नाही, मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कंप्लीट होत नाही. आणि त्याचबरोबर अजून काही गोष्टी सांगतो मी, यूट्यूबमध्ये तुम्ही म्युझिक वापरू नका.
बरोबर. हां, यूट्यूब लायब्ररीमध्ये म्युझिक राहतं, ते म्युझिक तुम्ही त्या ठिकाणी यूज करता, पण सॉन्ग वगैरे बाहेरचे यूज करू नका. त्या ठिकाणी तुम्हाला रियूज कंटेंट येण्याचे जास्त चान्सेस आहे. ब ही एवढीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. व्हिडिओला लाईक मात्र करा, जे व्हिडिओला लाईक करा. त्या ठिकाणी हाईपचं बटन आहे कमेंटमध्ये, साईटला हे करा, त्याला स्क्रॉल, त्या ठिकाणी हाईप दिसेल, हाईपवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्या व्हिडिओचं काय आहे त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली रीच वाढते आणि आपल्या मराठी बांधवापर्यंत माझी हेल्प तुमच्या थ्रू का होईना त्या ठिकाणी पोहोचवण्यास एक मदत होईल. ठीक आहे, धन्यवाद. भेटील नंतरच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट. थोडं बिझी असल्यामुळे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ आला नाही. मी मदतीचं वगैरे तुम्हाला पर्सनल सांगितलेलं आहे सध्या. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.